नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. नगरपालिका यांच्याबद्दल जेवढे बोलावे तेवढे कमी. अधिकारी आपलं डोकं, आपली अक्कल, आपली बुद्धी खरंच गहाण ठेवून पुसदचा विकासाचं काम करत आहे की काय, असा प्रश्न सध्या पुसदकर मोठ्या ताकदीनिशी उचलत आहे, बोलत आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आज ज्याप्रमाणे मागे तुम्ही बघितलं होतं की आपल्या पुसद शहरातील मुखरे चौक येथे रात्रीच्या वेळेला सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी चक्क दोन दिवसाआधी बनवलेला रोड हा फोडण्यात आला होता. त्यावेळेस सुद्धा आपण हेच प्रश्न केला होता की अधिकारी आपली सर्व विचारशक्ती गहाण ठेवून हे रस्ते, बांधलेले रस्ते पुरेपूर फोडण्याचा प्रयत्न करत आहे. नेमकं विकासात्मक दृष्ट्या हे कितपत योग्य, त्यामधून त्या रस्त्याचा भ्रष्टाचारयुक्त रस्ता अतिशय दिलखुलासपणे त्यामध्ये आपल्याला दिसला होता आणि आपण तो अतिशय स्पष्टरित्या मांडला होता. आज त्याचाच व्हर्जन टू पॉइंट ओ आपल्या पुसदमध्ये घडलेला आहे. पुसद शहरातील सुभाषचंद्र बोस चौक इथे अगदी काहीच महिन्यापूर्वी, एक ते दीड महिन्यापूर्वी, जास्तीत जास्त दोन महिन्यापूर्वी बांधलेला हा जो रोड आहे, पुसद शहरातील जे सिमेंटचा सुभाषचंद्र बोस चौकातला हा जो सिमेंटचा रोड आहे, अक्षरशः इथे हा रोड मोठ्या प्रमाणात फोडण्यात आलेला आहे. पूर्णपणे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे हे जे रस्ता आहे, काहीच दिवसापूर्वी, काहीच महिन्यापूर्वी हा जो बनवलेला रोड आहे अक्षरशः मशीन लावून फोडण्यात आलेला आहे. सगळ्यात मोठा प्रश्न आता आम्ही जेव्हा हे जे सफाई कामगार आहे, या सफाई कामगारांना आम्ही जेव्हा विचारण्याचा प्रयत्न केला की तुम्ही नेमकं कशासाठी हे फोडणं फोडलेलं आहे, फोडायचा प्रयत्न केलेला आहे, तेव्हा त्यांच्या मार्फत आम्हाला सांगितलं की जी नाली आहे, जवळ येऊन जा, सॉरी नाली नाही नाला, जे नाला आहे नाल्यामध्ये जे कचरा वगैरे अडकला आणि अडकत होता, त्याचमुळे हे सर्व एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे हे किती बाय कितीचा खड्डा असेल, चार पाच बाय पाचचा जवळपास एवढा मोठा खड्डा आज इथे बनवलेला आहे, तेही मशीन लावून फोडलेला आहे. इथे सुद्धा तोच प्रश्न मी उपस्थित करतो, अधिकारी काय आपली बुद्धी गहाण ठेवून पुसदचा विकासाचं काम करायला का? कोट्यावधी रुपयाचा हा रस्ता आहे, सिमेंटचा रोड आहे आणि हा सुद्धा आज अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे फोडण्यात आलेला आहे. इथे आता जे काही सर्व सफाई कर्मचारी आहे आपलेच बांधव आहे आणि ते सुद्धा इथे त्यांना दिलेली ड्युटीच करत आहे, यामध्ये काही शंका नाही. परंतु एक अधिकारी, एक पदावर बसलेला व्यक्ती खरंच योग्य निर्णय त्याने यावेळेस घेतलेला आपल्याला दिसत आहे का? जेव्हा हा रस्ता बनत होता तेव्हाच तो अधिकारी, तो अभियंता, तो इंजिनियर त्याला तेव्हा समजले नव्हते का की आम्ही जे नाला आहे तो पूर्वीच बांधू शकतो आणि त्यानंतर सदर जे सिमेंटचा रोड आहे बांधू शकतो, जेणेकरून भविष्यातली जी येणारी अडचण आहे ती आत्ताच सॉल्व्ह होऊन जाईल. परंतु तसे न करता त्यांनी भविष्याचा विचार केला. यामध्ये तर आपल्याला लाख रुपये खायला भेटत आहे, भविष्यात सुद्धा आपण इथे मोठा खड्डा पाडून यामधून सुद्धा आपण लाखो रुपये शासनाकडून काढू शकतो आणि भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर करू शकतो. याच भावनेने कुठेतरी हे आता जे सुभाषचंद्र बोस चौकामधला खड्डा टू पॉईंट झिरो इथे आपल्याला बघावयास मिळत आहे. आणखी यामध्ये ज्याप्रमाणे मुखरे चौकामध्ये आपल्याला जे रस्ता जेव्हा फोडण्यात आला तेव्हा त्याच्या निकृष्ट दर्जाचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या समोर आले होते. इथे सुद्धा तीच भानगड झालेली आहे. सिमेंटचा रोड ज्याप्रमाणे शासकीय एस्टिमेट प्रमाणे काम व्हायला पाहिजे ते इथे झाले किंवा नाही हे तुम्हीच ठरवा, मी फक्त दाखवण्याचं काम करतो. चला माझ्यासोबत. आता जे आपले कर्मचारी आहे काम करत आहे त्यांना काम करू द्या, त्यांच्या कामामध्ये कोणतीही अडथळा आणण्याचा आमचा मुळीच संदेह नाही आणि प्रयत्न सुद्धा नाही. परंतु इथे आपण बघत आहे की जे दादा आहे अं, गज कापण्याचं काम करत आहे, परंतु ते गज हे या रस्त्याचे नसून, समोर येऊन जा, जे गज कापत आहे ते गज या रस्त्याचे नसून खाली जे नाल्याची पाईप आहे, गोल पाईप, त्या गोल पाईपाच्या त्या गजा आहे. मुळात या रस्त्यामध्ये जे गज असायला पाहिजे, आपल्याजवळ शूटिंग सुद्धा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जेव्हा रस्ता बांधकाम चालू होते त्यामध्ये जवळपास आठ ते दहा एम एम चे गज टाकलेले होते. ज्या कोणत्या अधिकाऱ्याला शूटिंग पाहिजे असेल, बघायची असेल ते बिनधास्त माझा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास तीनशे अठ्ठ्याण्णव दोनशे तीस, कॉलिंग करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला ती शूटिंग मिळून जाईल, पोहोचून जाईल. परंतु तिथे तर गज टाकले आणि इथे नेमकं काय भानगड आहे आता हे तुम्हीच समजून सांगा. इथे बघत आहे आपण फक्त आपल्याला सिमेंटचा एक थर, जे काय जाडा थर असेल ते जाडा थर दिसत आहे, परंतु गज गेले तरी कुठे? यामध्ये गज वापरला की नाही, वापरला तर कुठे वापरला, यामध्ये गज तर दिसतच नाही आहे. सुमारे आम्ही आता जे दादा आहे त्यांना विचारलं, सुमारे दोन ते तीन दिवसापासून हे इथं त्याच प्रयत्नासाठी प्रयत्नशील आहे की लवकरात लवकर हे जे नाला आहे ते साफ व्हावा, परंतु एक अधिकाऱ्याचं दुर्लक्षितपणाच म्हणाव की त्याचमुळे कुठेतरी त्यांनी त्यावेळेस जे काम करायचे ते तेव्हा न करता त्यांनी आज इथे रस्ता बांधल्यानंतर पुन्हा रस्ता फोडत आहे. दादा, जवळपास याची या जे थर आहे, सिमेंटचा थर आहे, किती जाडा असेल दादा थर अंदाजे? एक फूट, दोन फूट?
जवळपास दीड फूट अंतराचा हा जो थर आहे, पाच बाय पाचचा इथे खड्डा खोदलेला आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की किती मोठ्या प्रमाणावर मशीन काम झाले असावे आणि यामधून किती मोठ्या प्रमाणावर माल निघाला असावा. शासनाच्या निधीचा पुरेपूर यामध्ये गैरवापर आपल्याला होताना दिसत आहे. जे आपले आता सफाई कर्मचारी आहेत, दादा कोणीच दिसत नाही, सर्व गेले की काय असा असो, ते त्यांचं काम करत असेल. आता आपले जे दादा आहेत, दादा दोन मिनिटं बोलू शकता का? नाही, बरं ठीक आहे, चला, आमची काही जबरदस्ती नाही, जे काय ते आहे ते त्यांचं काम करत आहे, करू द्या. परंतु जे काही अधिकाऱ्यांचा गलथान कारभार आहे आणि जे काही निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे, खरंच शासकीय नियमाप्रमाणे जे शासन कोट्यावधी रुपये देते त्याप्रमाणे पुसदमध्ये रस्ते बनत आहे का? एक एक करून आपण पुसदमधल्या सगळ्या रस्त्याची निकृष्टता आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. एवढं मांडून सुद्धा मुख्याधिकारी नगरपालिका पुसद अभिजित वायकोस यांच्या मार्फत कोणतीही सकारात्मक अशी कारवाई करण्यात आलेली नाही. नेमकं का का कोणत्याही कारवाई करण्याकरिता ते धजावत नाही? त्यांना वेळोवेळी हप्ता भेटतो की काय? जेवढं त्यांचं मानधन ठरलेलं आहे त्यांना ते वेळोवेळी मिळते काय? जेणेकरून तक्रारी येऊन सुद्धा मी स्वतः त्यांना व्हॉट्सअपला काही व्हिडिओ पाठवले आहे, एवढे दाखवून सुद्धा त्यांच्या मार्फत आतापर्यंत कोणतीही सकारात्मक कारवाई करण्यात आलेली नाही. आता यासाठी हे खड्डा खोदण्यासाठी विशेष म्हणजे संबंधित विभाग, बांधकाम विभाग, नगरपालिका पुसद असो, यांच्या मार्फत परमिशन असली पाहिजे. आता ती परमिशन इथे आहे किंवा नाही हे आता इथलच्या ज्या इन्चार्ज इंजिनियर किंवा एखाद्या व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली हे जे काम सुरू आहे त्यांच्याजवळ असायला पाहिजे. परंतु हे काम खरंच परमिशन घेऊन केल्या जात आहे का, हे सुद्धा एक सगळ्यात मोठा बघण्याचा विषय येतो. सद्यस्थितीमध्ये ज्यांच्याकडे बांधकाम विभागाचा चार्ज आहे अक्षय राठोड, हे सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रश्नाच्या भोवऱ्यात आहे. कोणत्याच पुसदमधल्या कामाकडे त्यांचं लक्ष दिसत नाही. फक्त घर, नगरपालिका, नगरपालिका आणि घर, तेही आपल्या दुचाकीने किंवा चार चाकीने, फक्त एवढंच त्यांचं शासन निर्देशित काम आहे का, हे सुद्धा सर्व जनतेने गांभीर्याने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आणि हा जो आज भाग बघत आहे, या सिमेंटच्या रस्त्यात सुद्धा कोट्यवधी रुपयाच्या सिमेंटच्या रस्त्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर घोळ आपल्याला इथे दिसत आहे आणि इथे कुठेतरी ते सिद्ध सुद्धा होत आहे. खाली पायपाला गजा आहे, परंतु वरच्या सिमेंटच्या रस्त्याला, ज्या सिमेंटच्या रस्त्यावर टनो टन टन दहा पंधरा वीस पंचवीस तीस यापेक्षाही मोठ्या जड वजनाचे, अवजड वजनाचे वाहन याच रस्त्यावरून जातात, परंतु त्याची क्वालिटी काय, त्याची जे शासन निर्देशित क्वांटिटी असायला पाहिजे ती क्वांटिटी इथे अवेलेबल आहे का, हे सुद्धा सगळ्यात मोठा महत्वाचा प्रश्न आहे. असो, याकडे सुद्धा आता नगरपालिका पुसद मुख्याधिकारी अभिजित वायकोस हे गांभीर्याने लक्ष देतील का? आता तरी पुसदकरांना कित्येक अपघात या रस्त्यावर झालेले आहे, त्यानंतर हे रस्ते बनत आहे. आता तरी पुसदकरांना चांगल्या प्रतीचे रस्ते हे नगरपालिका पुसद यांच्या मार्फत मिळेल का? रस्ते तर मिळत आहे, दिसायला तर एक नंबर आहे, परंतु जेव्हा त्याची आपण सखोल चौकशी करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्यामध्ये असं बुजगावणं निघते. त्याचमुळे कुठेतरी एक निराशा येते की खरंच पदावर बसलेले अधिकारी कर्मचारी हे त्या लायकीचे आहे का? एक एक दीड दीड दोन दोन लाख रुपये पगार घेणारे हे गलेलट्ट पगार घेणारे हे अधिकारी आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचारयुक्त काम करतात. खरंच हे त्या पदाला शोभेचं काम आहे का? थोडी तरी मनाला लाज बाळगा आणि जे आमच्या पुसदचे रस्ते आहे चांगल्या पद्धतीचे बनवा. तुम्ही दोन तीन चार वर्ष पुसदमध्ये राहता, नंतर तुम्ही निघून जाता, परंतु आम्हाला आमचं आयुष्य काढावे लागते. या गोष्टीकडे सुद्धा तुम्ही गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. आता बघू हे जे नालेचं नाल्याचं काम आहे कधी पूर्ण होते, तोपर्यंत वाहतूक किती मोठ्या प्रमाणावर खोळंबलेली राहते. हे झाल्यानंतर पण हे झाल्यानंतर पण आता हे जे फोडलेलं पाच बाय पाचचं काम आहे हे काम बरोबर लेवलिंग केल्या जाते का? आणि ज्याप्रमाणे आपण बघतो की जे अतिक्रमण असो, वाहनाची रहदारी असो, ऑटोवाले असो, आमचा कोणाशी वैयक्तिक असा वैर नाही, परंतु जे एक चांगल्या प्रकारची रहदारी असायला पाहिजे ती कुठेतरी होताना पुसदमध्ये दिसत नाही. ऑटो डीलर असो, ऑटो चालक असो किंवा इतरही जे गाडीधारक असो, कोणाशीही आमचा वैर नाही, परंतु एक शासनाने निर्देशित केलेली जागा आहे आपल्यासाठी. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जे आपलं पोट भरण्याचं एक साधन आहे ते तुम्ही पूर्ण करा, जेणेकरून आज आपल्या पुसद शहरामध्ये एक अपघात झाला, त्यामध्ये एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना पुसदमध्ये माहीत सुद्धा नाही बऱ्याच व्यक्तीला. त्या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहे, त्याची सुद्धा स्पॉट रिपोर्ट करणार आहे, परंतु हा सुद्धा विषय महत्वाचा आहे. बाबासाहेब मुखरे चौक नंतर आज हा ज्याप्रमाणे सुभाषचंद्र बोस चौक मधला टू पॉइंट ओ खड्डा टू पॉइंट ओ आपण याला नाव देऊ, आणि हे आज अतिशय स्पष्टरित्या समोर आलेले आहे. शासनाचा गलतान कारभार आणि भोंगळ भ्रष्टाचार इथून सिद्ध होते. सर्व पुसदकरांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेज आहे, आपलं फेसबुक अकाउंट आहे, इंस्टाग्राम अकाउंट सुद्धा आहे, त्याला नुसता फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेही तुम्हाला काही अभिप्राय देता येईल नक्की द्या आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.